नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा आयुष या सिंधूला बोलतो की सिंधू मामी प्लीज सांगा मला, तुम्ही सिंधू मामीच आहे का? तुम्ही माझ्यापासून तुमची आयडेंटिटी लपवता आणि तुमच्या घरांपासून सुद्धा तुम्ही तुमची आयडेंटिटी लपवता, एवढं काय झालं असं? आणि मी तुम्हाला माहीत आहे, मी तुम्हाला नक्कीच मदत करणार हे पण तुम्हाला पूर्णपणे माहीत आहे, मग तुम्ही का बरं तुम्ही स्वतःचं नाव लपवण्याचा प्रयत्न करता? तर आता ही सिंधू थोडासा विचार करते आणि या आयुषला बोलते की आयुष, मी पण तुला सर्व काही सत्य सांगते, परंतु मला तुझ्याकडून अगोदर प्रॉमिस हवंय. आता आयुष बोलतो की ठीक आहे, मी प्रॉमिस देतो सिंधू मामी लगेच तुम्हाला. आता सिंधू ही मधूचं सर्व कट कारस्थान या आयुषला सांगते आणि ज्यावेळेस ही मधू व सिंधू दोघीजणी एका स्पॉटला गेल्या होत्या त्यावेळेस या मधूने सिंधूला कशा प्रकारे दरीमध्ये ढकलून दिले होते, त्यानंतर सावीला शकुंतलाला हाताशी धरून या सावीला कशा प्रकारे किडनॅप केले हे सुद्धा सर्व आता सिंधू घडलेला प्रकार या आयुषला सांगते. त्यावेळेस या मधूने मला सिंधूमध्ये दरीमध्ये ढकलून दिलं होतं, त्यावेळेस मला गोदामावशीने वाचवले असल्याचे पण सिंधू ह्या सर्व काही आयुषला सांगते. पण राघवच्या घरी या गोदामावशीला घेऊन कशा प्रकारे गेलो होतो आणि राजश्रीची काळजी घेण्याचं रत्न पारख्यांच्या घरी जाऊन हे सर्व केलं असल्याचं ही आता सिंधू आयुषला सांगते. जोपर्यंत सावी सापडत नाही तोपर्यंत ही लढाई कृष्णा बनून मला लढावीच लागेल असा शब्द मी गोदामावशीला दिला होता आणि तीच लढाई मी आत्तापर्यंत इथपर्यंत जिंकत आले असे पण ही सिंधू या आयुषला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये इकडे पूजा पार पडत असते. राघव आता आपल्या स्वतःच्या फॅमिलीचा फोटो भिंतीला लावतो. त्यावेळेस आता मधू ही आता या राघवकडे बघत राहते. तर आता राघव त्या सिंधूच्या फोटोकडे बघतो आणि बोलतो की सिंधू, तू कृष्णाचं रूप कशासाठी घेतलं आहे याचं कारण मला अजूनही कळलेलं नाही असे राघव या फोटोकडे बघत आपल्या मनाला बोलतो. नंतर आता राघव आपल्या मनाशी बोलतो की काही जरी झालं ना सिंधू तरी पण मला तू जवळ असूनही तुला हात लावता येत नाही आहे आणि जरी पण काही झालं तरी मला तुला भेटता पण येणार नाही आहे, परंतु मला भेटायचं आहे सिंधू तुला असे पण राघव या फोटोकडे बघत बोलतो. त्यानंतर राघव हा आपल्या मनाशी बोलतो की मला लवकर माझ्या सावीला भेटायचं आहे, तू लवकरात लवकर माझ्या सावीला इकडे घेऊन ये आणि इनफॅक्ट मला असं वाटतं की आता लवकरात लवकर आपली फॅमिली एकत्र येणार आहे असं पण माझं मन मला सांगतं. आता ही मधू आपल्या मनाशी बोलते की समथिंग रॉंग, कारण माझ्या मनाला असं का वाटतं की ही पूजेला जी बसलेली आहे ती मुलगी सिंधू नाहीच आहे, काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच आहे असे पण ही मधू आपल्या मनाला सांगते. मला ह्या मुलीचा चेहरा बघायचाच आहे, मुलगी नेमकं कोण आहे हे मला बघावंच लागेल असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मित्रांनो, ही शकुंतलाची गाडी इकडे गेटमधून स्वतःच्या घरी येते. आता सकाळची वेळ असते तर शकुंतलाला गाडीमध्येच या मधूचा फोन येतो. तेव्हा आता शकुंतला ह्या मधूला बोलते की खरोखर मधू राणी, तुम्ही तर मला अगदी देवच मानायला लागल्यात वाटतं. त्यावर मधू बोलते की काय बोलता शकुंतलाजी तुम्ही? तर शकुंतला बोलते की हो ना, मग ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी उठतो त्यावेळेस आपण देवाचं नामस्मरण करत असतो आणि तुम्ही तर चक्क मला सकाळीच कॉल केलाय त्यामुळे म्हटलंय, असे शकुंतला ही मधूला सांगते. तर आता मधू या शकुंतलाला बोलते की सावी व्यवस्थित आहे का, सुखरूप आहे का, कारण इकडे ह्या लग्नाचे विधी चालू आहेत, असे पण ही मधू या शकुंतलाला सांगते. जी विधीला बसलेली मुलगी आहे ना ती डोक्यावर पदर घेऊन बसलेली आहे, मला थोडासा प्रॉब्लेम वाटतोय, त्यामुळे तिच्या डोक्यावरचा पदर तर बाजूला काढता येत नाहीये, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत पूजा विधिवत पूर्ण होत नाही तोपर्यंत डोक्यावरील पदर असणारा बाजूला घ्यायचा नसतो, असे पण मधू या शकुंतलाला सांगते. तुम्ही फक्त एक काम करा, तुम्ही घरामध्ये चेक करा ती तिकडे आली आहे की नाही. त्यानंतर आता शकुंतला बोलते की परंतु तिला कुठे माहीत की सावी माझ्याकडे आहे. आता ही मधू बोलते की अहो शकुंतलाजी, तिला माहीत आहे की सावी तुमच्याकडेच आहे. मधू या शकुंतलाला सांगते की ज्यावेळेस मागाशी आपण दोघी फोनवर बोलत होतो ना त्यावेळेस सर्व काही बोलणं त्या सिंधूने ऐकलं, असे पण ही मधू या शकुंतलाला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की शकुंतला ही गाडीतून खाली उतरते आणि आपल्या घराकडे येऊ लागते. आता मित्रांनो इकडे आता आयुष या सिंधूला बोलतो की सिंधू मामी तुम्हाला जी म्हणेल ती मदत करायला तयार आहे, इथून पुढे सावीपासून तुम्हाला दूर राहायचं नाहीये, असा शब्द हा आयुष या सिंधूला देतो. त्यावर सिंधू बोलते की हे बघ आयुष, मी बरेपर्यंत तुझे उपकार विसरणार नाही. सिंधू मामी, मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे, मी आत्ताच्या आत्ता लगेच त्या सावीला इथून बाहेर काढतो, असे पण आता हा आयुष या सिंधूला बोलतो. आयुष थोडंसं बाहेर जाऊन बघतो तर आता ही शकुंतला या रूमकडे येताना या आयुषला दिसते. तर आयुष या सिंधूला बोलतो की आईसाहेब पण इकडेच येतात. त्यावेळेस मात्र आता सिंधू आणि आयुष दोघेही खूप घाबरतात. असं बघायला मिळतं की आता ही शकुंतला आपल्याकडे येत असलेले बघून आयुष आणि सिंधू जवळच इथे लपतात. तेवढ्यामध्ये आता शकुंतला सावीजवळ येते आणि सावी ही आता बेशुद्धच अवस्थेत असते. तर शकुंतला ही शेराला सांगते की शेरा, ह्या मुलीला इथून हलवायचं आहे, ह्या मुलीला देवीच्या पाठीमागच्या बाजूने हलवायचं आहे, असे पण आता ही शकुंतला या शेराला सांगते. त्यानंतर मित्रांनो शेरा आता या शकुंतलाला होकार देतो. पुढे असं बघायला मिळतं की आयुष आणि सिंधू हे दोघेही आता या सर्व काही या शकुंतलाचं बोलणं ऐकतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सर्व काही शकुंतलाचं बोलणं ही सिंधू आणि आयुष ऐकतात. त्यानंतर आता इकडे आयुष आपल्या सिंधूला बोलतो की यामध्ये आईचा पण हात आहे. तर सिंधू बोलते की मागाशी आयुष मी तुला तेच सांगितले. आता मित्रांनो इकडे मधू ही टेन्शनमध्ये येते. मधू बोलते की शकुंतला कॉल नेमकं का उचलत नाहीये. इकडे आता मधू आपल्या मनाशी बोलते की नेमकं ह्या पूजेला कोण बसलं असेल, असे पण आता या मधूच्या मनामध्ये खूप काही प्रश्न निर्माण होतात. त्यावेळेस मित्रांनो आता ही मधू एक आयडिया करते. जवळ जो फॅन चालू असतो त्या फॅनची दिशा याकडे वळवते. तर आता पिंकीच्या डोक्यावरचा जो पदर आहे तो वाऱ्याने खूप उडू लागतो.
मित्रांनो, ज्यावेळेस ही मधू या फॅनची दिशा या पिंकीकडे वळवते त्यावेळेस पिंकीला खूप राग येतो. पिंकीच्या चेहऱ्यावरचा पदर वाऱ्याने उडू लागतो. तर पिंकी लगेच आपल्या मनाशी बोलते की ही नाव आहे मधुमधू राणी आणि खरोखर ही मधुमधू राणीसारखी मध्ये मध्येच करत राहतेस, असे पण ही पिंकी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मधू ही आपल्या मनाशी बोलते की ही सारखा हिचा चेहरा लपवण्याचा का प्रयत्न करते. पुढे असं बघायला मिळतं की सिंधू ही आयुषला बोलते की आज काही जरी झालं ना तरी पण मी सावीला सुखरूप सोडवून घरी नेणार आहे, जे होईल ते ते होईल, असे पण आता सिंधू या आयुषला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राघव हा रूममध्ये बसलेला असतो. त्याच वेळेस मित्रांनो, राघवने भिंतीवर जो काही राघवच्या फॅमिलीचा फोटो लावलेला असतो तो अचानक खाली पडतो आणि तो फोटो फुटतो. आता राघव त्या फोटोजवळ जातो आणि तो फोटो उचलतो, तो सर्वत्र काचा काचा झालेले असतात. पुढे राघव हा आपल्या मनाशी बोलतो की माझ्या मनाला असं बेचैन झाल्यासारखं का वाटतंय, कारण सिंधू तर बाहेर पूजेसाठी बसलेली आहे, मग माझ्या मनाला असं का वाटतं की सिंधू पूजेला बसलेली नाही आहे, असे पण राघवच्या मनात खूप काही प्रश्न निर्माण होतात. उद्याच्या भागामध्ये ही शकुंतला या सिंधूसमोर गन घेऊन उभी राहते आणि बोलते की एकदा मेलेल्या माणसाला पुन्हा जन्म नसतो, आता बघ तुझी मी कशी वाट लावते ते, असे पण शकुंतला या सिंधूला बोलते आणि सिंधूला गोळी मारण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यामध्ये आयुष तिथे येतो. आता आयुष या सिंधूला वाचवतो. त्यानंतर आता ही सिंधू खूप मोठा दांडा घेऊन या शकुंतलाच्या पाठीमागे लागते आणि शकुंतलाला बोलते की इथून पुढे तुझी आता गैक होणार नाहीये, माझी सावी कुठे सांग पटकन. आता आयुष आणि सिंधू दोघेही या शकुंतलाच्या पाठीमागे चांगलेच लागतात. आता ह्या शकुंतलाची चांगलीच धुलाई करत असतात. तेवढ्यामध्ये आता शकुंतला बोलून जाते की मी मधुराणीकडं सावीला पाठवलेलं आहे. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.